बीड लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. या निवडणुकीमध्ये पंकजाताई अतिशय निसटत्या मतानं पराभूत झाल्या. आता हे सर्व जरी असलं तरी अगदी दोन ते तीन महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बीडमधील चार आमदारांचं इंडिकेटर सध्या पेटलेलं आहे. होय, बजरंग बप्पा जिंकल्या कारणाने आणि पंकजाताई मुंडे यांचा निसटत्या मतांना पराभव झाल्यामुळं बीडमधील चार आमदार आहेत ज्यांच्या जागा या धोक्यात आलेल्या आहेत. हे चार आमदार नेमके कुठले आहेत? यामध्ये पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांचा. लक्ष्मण पवार हे सातत्यानं दोन हजार चौदा आणि एकोणीसला गेवराईमधून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर ते आमदार म्हणून निवडून आले. मात्र यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग बप्पा सोनवणे यांना दुसऱ्या क्रमांकाचं लीड म्हणजे जवळपास तीस हजाराच्या आसपासचं लीड गेवराई विधानसभेमधून बजरंग बप्पा यांना मिळालेलं आहे. याच गेवराईमधून मनोजदादा जरांगे यांनी जे काही संवाद बैठका घेतल्या होत्या त्या संवाद बैठकीला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळाला होता आणि गेवराईची लीड ही सुद्धा पंकजाताई मुंडे यांच्या पराभवाला कारणीभूत आहे. त्यामुळं ही लीड मोडणं हे भारतीय जनता पक्षासाठी खूप अवघड जाणार आहे. या ठिकाणी अजितदादा गटाकडून त्या ठिकाणी अमरसिंह पंडित हे इच्छुक जरी असले तरी ठाकरे गटाकडून बदामराव पंडित हे सुद्धा इच्छुक आहेत आणि मराठा आरक्षणाच्या माध्यमातून पूजा मोरे याच्या फोकसमध्ये आलेले आहेत, त्यांची सुद्धा गेवराई विधानसभा लढवण्याची इच्छा आहे. काही जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाचे आमदार लक्ष्मण पवार यांच्यासाठी यंदाची विधानसभा निवडणूक ही सोपी असणार नाही. दुसरा क्रमांक लागतो तो म्हणजे आष्टीचे विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांचा. आता सुरेश धस विधान परिषदेचे आमदार जरी असले तरी ते आष्टी विधानसभेसाठीचे उमेदवार असतील अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी आधीच केलेली आहे. परंतु जे सुरेश धस लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीला एक जातीयवाद म्हणून असं संबोधत होते, जे सुरेश धस लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांना देखील सॉफ्ट कॉर्नर न देता एक प्रकारे टीकेची त्यांचा सूर असायचा, ते सुरेश धस आता मात्र मनोज जरांगे यांनी जे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणीची मागणी केली ती मागणी सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आता या ठिकाणी मागणी त्यांनी सुद्धा जरांगे पाटील यांच्या मागणीला दुजोरा दिला. कारण एकच आहे, मागच्या वेळेस साठ ते पासष्ट हजाराची लीड ज्या आष्टी विधानसभेमधून प्रीतम मुंडे यांना भेटली होती ती लीड कमी होऊन ती तीस हजारापर्यंत आली आणि त्यामुळं हा जर प्रवाह असाच राहिला तर आष्टी विधानसभेत जर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरं गेलो तर आपल्याला मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागेल याची जाणीव त्यांना झाली. आणि निकालाचं विश्लेषण करत असताना सुरेश धस यांनी स्पष्टपणे सांगितलं की मनोज जरांगे यांनी बीड लोकसभेवर जरा जास्तच लक्ष केंद्रित केलं, परिणामी स्वरूप त्या ठिकाणी pankaja munde यांचा पराभव झाला. त्यामुळे त्यांना सुद्धा एक प्रकारे धोक्याचा इशारा, एक संकेत त्यांना सुद्धा मिळालेला आहे. तिसरा नंबर लागतो तो अर्थातच अजित पवार गटाचे आष्टीचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांचा.
मुळातच बाळासाहेब आजबे यांना उमेदवारी मिळते की नाही हा प्रश्न आहे, परंतु जरी त्यांना उमेदवारी मिळाली असली तरी देखील त्यांच्यावर भारतीय जनता पक्षाच्याच काही जणांचा संशय आहे की त्यांनी पंकजाताई मुंडे यांचं काम केलेलं नाही. आता आष्टी विधानसभा हा जवळपास ओबीसी बहुल आहे आणि त्यामुळेच परळीनंतर मोठी लीड आष्टी पाटोद्यामधून त्यांना मिळत असते. असं असलं तरी बाळासाहेब आजबे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये bajrang sonavane यांच्यावर देखील टीका केली आणि आरक्षणाच्या माध्यमातून जातीवाद कसा पेरला जातोय हे सातत्याने त्यांनी लोकसभेच्या प्रचारामध्ये सांगितलं. त्यामुळे ते सुद्धा मराठा समाजाच्या रडारवर असण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा हा धोक्याचा इशारा आहे. त्यानंतरचे जे आमदार आहेत ते अर्थातच माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंके यांच्या माजलगाव विधानसभेमधून मोठं लीड आपल्याला मिळेल अशी पंक pankaja munde यांना एक अपेक्षा होती, परंतु माजलगावचा सामना हा बरोबरी सुटला. या ठिकाणी जेमतेम एक सात आठशे मतांची लीड pankaja munde यांना भेटली, मात्र ही लीड तेवढी काही परिणामकारक नाही आहे. या माजलगाव मतदारसंघामध्ये सुद्धा मराठा आरक्षण मोठ्या प्रमाणामध्ये पेटलं होतं. त्या ठिकाणी आमदारांच्या घरावर चाल करून जाण्या इतपत मराठा समाजाचा त्या ठिकाणी आमदारावर रोष होता. आता त्या ठिकाणी अजित पवार गटाकडून ते विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहतात की नाही अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण काही दिवसापूर्वी शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी माजलगावचे आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात असल्याचा गौप्यस्फोट केला होता. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये माजलगावमधून जी एक मतं बजरंग बप्पा सोनवणे यांना मिळालेली आहेत, जरी काहींना असं वाटत असलं की काही का होईना लीड पंकजाताई मुंडे यांना भेटलेली आहे असं जरी वाटत असलं तरी माजलगावमध्ये सुद्धा bajrang sonavane यांच्याकडं कुठलंही नेटवर्क नव्हतं, कुठलीही यंत्रणा नव्हती. त्यामुळं त्या ठिकाणी एवढी मतं bajrang sonavane यांना मिळणं आणि पंकजाताई मुंडे यांना लीड मिळवण्यापासून रोखणं हा सुद्धा तिथल्या आमदारांचा एक प्रकारे पराभव असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळंच विधानसभा निवडणुकीला माजलगावच्या आमदारांना सुद्धा धोक्याचा इंडिकेटर असल्याची चर्चा आहे. त्यानंतर जो धोका आहे तो अर्थातच आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांना. भीमराव धोंडे यांना सुद्धा एक अपेक्षा आहे की आष्टीमधून आपल्याला उमेदवारी मिळेल, परंतु मराठा समाजाचा रोष जर आपण बघितला तर एक गोष्ट या ठिकाणी नक्की लक्षात येते की त्यांच्यासाठी सुद्धा आष्टी पाटोद्याची निवडणूक ही सोपी असणार नाहीये. त्यानंतरचा जो नंबर लागेल तो आहे त्या ठिकाणी नमिता मुंदडा यांचा. केजच्या आमदार असणारा केज विधानसभा हा तसा राखीव आहे, तसं असलं तरी मागच्या वेळेस जवळपास अठ्ठावीस ते तीस हजाराची लीड प्रीतम मुंडे यांना केजमधून भेटली होती, मात्र यावेळेस बजरंग सोनवणेने केजचं मैदान मारलेलं आहे. या सगळ्या आपण जर लीड बघितल्या, लोकसभा निवडणुकीच्या मताची जी आकडेवारी बघितली तर चार ते पाच आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन ते तीन आणि अजितदादा गटाचे दोन आमदार असे मिळून चार ते पाच आमदारांना विधानसभा निवडणुकीमध्ये धोक्याचा इशारा आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, बीडमध्ये कोण सध्या सेफ आहे आणि कोणाचा पराभव होऊ शकतो ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.